तर मित्रांनो, विरकरवाडीमध्ये हिंदकेसरी मैदानात आपण आलो आहे. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय सुंदर होणार आहे. त्याच्या आधी एक सबस्क्राईब बटन दाबा आणि कोणती कोणती बैल आलेत आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत सगळी. चला बघूया. मित्रांनो, आपला सर्वात लाडका नवम हिंदकेसरी बकासूर पण आलाय. मित्रांनो, बागड पण आहे. भाऊ कुणाबर आहे? नाही माहीत ना. धन्यवाद. मित्रांनो, सातारा रोडचा संजय पण आलाय. किती गटात दादा गाडी? कोणाबर आहे? पिवऱ्या बरं आहे का? धन्यवाद दादा. मित्रांनो, महाशिराज का जागा पण आलाय. दादा, कोणाबर पेर आहे?
पुण्याचा आहे.
पुण्याचा आहे का?
बावऱ्या म्हणून.
बावऱ्या म्हणून. किती गटात गाडी आहे?
20 मध्ये.
धन्यवाद दादा. मित्रांनो, तांदळगावचा कॅप्टन पण आलाय. कोणाबर आहे भावा जोड?
माळशिरसचा नाग्या.
महाशिरचा नाग्या पण. धन्यवाद दादा. मित्रांनो, तिरवंडीकरांचा नाग्या पण आलाय. किती गटात भाऊ गाडी? किती गटात? मित्रांनो, हिंद केसरी सर्जा मैदानात. मित्रांनो, लक्ष पण आला आहे. मित्रांनो, ससपडकरांचा पक्षा पण आलाय. कुणाबर दादा?
आज रायफल बरं.
रायफल बरं आहे. मित्रांनो, रायफल बरं आहे आज पक्षा. धन्यवाद दादा. मित्रांनो, लेंगरेकरांचा सावकार पण आलाय. किती गटात दादा गाडी? आता 15 गाड्या. कोणाबर आहे? मुळशीच्या मुतूर बरं आहे दादा. धन्यवाद दादा. मित्रांनो, भोडकरांचा अंजीर पण आलाय. कोणाबर आहे दादा?
रावण बरं लेंगरे.
लेंगर. किती गटात गाडी? 15व्या गटात आहे का? धन्यवाद दादा. मित्रांनो, दरोजकरांचा पुष्पा आहे. किती गटात गाडी आहे? मित्रांनो, 22-11 पिस्टन पण आलाय. भाऊ, कोणाबर आहे आज?
सरपंच.
सरपंच कुठल्या गावचा आहे?
कोण?
सरपंच.
वाई विलास पैलवान.
मित्रांनो, वाईल विलास पहलवानकरांचा सरपंच आहे. 22-11 पिस्टन पळणार आहे. मित्रांनो, सगळ्यांचा आवाज आता आहे तर कॉकटेल. कॉकटेल बी मैदानात उपस्थित, हिंद केसरी मैदानात मित्रांनो. मित्रांनो, गर्णिकाचा राजा पण आला आहे. कोणाबर आहे?
वाळीचा मालकाचा.
मित्रांनो, आज हिंदकेसरी मैदान तुफानी तुफानी लढत बघा भेटणार आपल्याला प्रत्येक गटामध्ये आणि प्रत्येक सीमेमध्ये. बघू शकता, त्यांचे फॅन फॉलोज किती आहेत, भरपूर आलेत. शंभू पण आला मित्रांनो. आज खरोखरच किंग शंभू आपल्या मैदानात उपस्थित राहिल्या हिंदकेसरी मैदानात. मित्रांनो, पालवणकरांचा हिरा पण आलाय. किती गटात गादा गाडी?
34व्या गटात.
होय का? कोणाबर आहे आज?
बारामतीचा हिरा.
बारामतीचा हिरा पण. धन्यवाद भाऊ.
7 नंबर तासावर.
Okay okay.